तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
गेल्या पंचावन्न वर्षांपासून सुरू असलेल्या नागपूर ते जळगाव जामोदपर्यंत श्रींच्या पायदळ पालखी पालखी यात्रेचे आयोजन करण्यात येत आहे. नागपूर शहरातील निर्मल नगर येथून श्री संत गजानन महाराज मंदिराजवळून या पायी यात्रेला सुरुवात झाली. ही पायी यात्रा नागपूर ते आसलगावपर्यंत खाजगी ट्रॅव्हल्सने प्रवास करीत आसलगाव येथे प्रसाद घेणार आहे. त्यानंतर आसलगाववरून जळगाव जामोद मार्गे श्री संतनगरी शेगाव या ठिकाणी पायदळवारी निघणार आहे. दिनांक आठ जानेवारी रोजी ही पायदळ यात्रा आसलगाव पोहोचली असून आसलगावात भक्तिमय वातावरणामध्ये या श्रींच्या पायदळवारीचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. त्यानंतर दुपारी डॉक्टर विवेक दिगंबर गावंडे यांच्या मळ्यात महाप्रसाद व भोजनाची व्यवस्था करण्यात येणार आहे. दरम्यान आठ जानेवारीला रात्रीचा मुक्काम जळगाव जामोद येथील कृषी विज्ञान केंद्रात राहणार असून नऊ जानेवारीला सकाळीच ही यात्रा संतनगरी शेगावसाठी मार्गस्थ होणार आहे. M C N news मराठीकरिता दिलीप इंगळे, आसलगाव.
नागपूरवरून अ, इथे नांदुऱ्याला ट्रॅव्हल्स बसने आलो. ह्या पालखीला पंचावन्न वर्ष झाले आहे, पूर्ण पंचावन्न वर्ष झाले आणि आता जळगाव जामोदवरून आम्ही शेगावला पायी जाणार आहे. जळगाव जामोदला आज मुक्काम आहे आणि इथनं मग पेसोडा मार्ग इथनं पायी जाणार आहे आम्ही आज.
हां, चाल. हां हां
आणि उद्या आणि परवा दहा तारखेला आम्ही शेगावला पोहोचू.
हां. सर, आता जे समोरचं जे तुमचं आजचं जे मुक्काम आहे ते नेमकं कोणत्या ठिकाणी आहे?
हां, ते कॉलेजला आहे, इंगळे साहेबांच्या कॉलेजला आहे.
अ, माजी आमदार कृष्णरावजी इंगळे यांच्या कॉलेजमध्ये.
हां, माझे आमदार, हां हां, यांच्या कॉलेजला.
आणि सकाळी तुम्ही किती वाजेला निघणार आहात तिथून?
उद्या सकाळी सहा वाजता निघणार आम्ही,
तुम्ही सकाळी सहा वाजेला तिथून निघणार आहात.
तिथनं निघणार आम्ही.
मी एकोणीसशे सत्याऐंशी मध्ये पहिल्यांदा आलो, त्यावेळेस मला गजानन महाराजांनी प्रत्यक्ष आमनासामने दर्शन दिलं. त्यामध्ये ते एकच बोलत होते की आठ माणसं आले, आठ माणसं आले, आठ माणसं आले, असा त्यांनी उच्चार केला. आणि मी बाजूला असं पलटून पाहिलं तर ते नंतर मूर्ती मला दिसली नाही. ते त्यांची मूर्ती, त्यांचा तो फोटो मी फक्त माझ्या गावाला एका सुताराच्या घरी पाहिला होता. आणि ही आता माझी सातवी आठवी चक्कर आहे यांच्या आता शेगावला याची.
जवळचा कन्हान कन्हान निमखेडा इथला हा भजन मंडळ आहे आणि अवघ्या दहा ते अकरा वाजतापासनं, अकरा वर्षापासनं आम्ही या पालखीसोबत जुळलेलो आहे.
बाकी जा.
आमचे अं, स्वर्गीय श्री दाऊद दादा यांनी ही पालखी सुरू केली होती नागपूरवरनं. त्यांनी एकट्याने ही पालखी सुरू केली होती, पण आज जवळजवळ समजा भरपूर वर्षापासून ही पालखी सुरू आहे आणि आता आम्ही जवळपास अकरा ते बारा वर्षापासून जुळलो आहे पालखीसोबत. कंटिन्यूच आम्ही अकरा वर्षापासून येतो. आमचा गोबडा पाटलांचा निमखेडा म्हणून रामटेक जवळ आहे, तिथला भजन मंडळ आहे आणि हरवर्षी या पालखीला येतो. आणि याला आम्हाला प्रोत्साहन दिलं आमचे सुनील दादा, यांनी हरवर्षी आम्हाला बोलवतात, म्हणजे मंडळाला बोलवतात आणि हरवर्षी ते आमचे स्वागत करतात, तिथे मंदिरात सुद्धा बोलवतात आणि पालखीला या भजन मंडळाला प्रोत्साहन त्यांच्यामुळे सुरू आहे.
ठीक आहे सर. आणि एक असं महत्त्वाची अ, गोष्ट होती की त्यामध्ये अ, तुमचं जे आजचं मुक्काम आहे नेमकं कोणत्या ठिकाणी आहे?
अ, आजचा मुक्काम आमचा अ, कृषी महाविद्यालय जळगाव जामोदला आहे.
ठीक आहे सर.
कॉलेजमध्येच राहतं हरवर्षी, त्यांच्याकडून पूर्ण व्यवस्था होते आणि तिथेच आमचा मुक्काम राहतो.
हां.